तर आज आपण फक्त पाच मिनिटात तयार होणारे ratalyache wafers कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होतात. या रताळ्यांना आपल्याला उकडायची गरज नाही किंवा सुकवायची सुद्धा गरज नाही. डायरेक्ट तेलामध्ये किसायचे आणि पाच मिनिटात इथे आपले ratalyache wafers बनवून तयार होतात. एकदम क्रिस्पी होतात आणि खायला खूप छान लागतात. महिनाभर तुम्ही याला स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. सध्या गणपतीचे उपवास आहेत, नंतर नवरात्र सुद्धा येते, यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला रताळे घ्यायचे आहेत. तर रताळे घेत असताना छान असे सरळ बघून घ्यायचे, वाकडे तिकडे घेतले तर ते किसायला खूप अवघड जातात. त्यासाठी सरळ असणारे रताळे घ्यायचे आणि शक्यतो जाड पाहून घ्यायचे. तर इथे माझ्याकडे काही जाड रताळे आहेत आणि काही खूप पातळ आहेत. तर दोन्ही पद्धतीच्या रताळ्यांचे वेफर्स कसे बनवायचे ते दोन्ही पद्धती इथे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक जाड रताळं घेतलेला आहे. त्याचा पाठीमागचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा. तर इथे मी याची साल काढलेली नाही, तर तुम्ही साल काढून सुद्धा घेऊ शकता. आणि हे रताळे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. रताळ्यावरती खूप माती लागलेली असते, त्यामुळे स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आणि एका वेफर्स किसायच्या खिसणीने इथे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड करायचे नाही, पातळ किसणीने किसून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने हे वेफर्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. वेफर्स बनवत असताना एकाच वेळी संपूर्ण वेफर्स बनवून ठेवायचे नाही, कारण रताळे आहेत, किसून ठेवल्यानंतर लाल पडतात. जेवढे आपल्या कढईमध्ये एका वेळी बसतात तेवढेच आपल्याला इथे किसून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, इथे मी काही रताळे किसून घेतलेले आहेत. तर आता इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. तेल हे कडकडीत गरम नको किंवा खूप थंडही नको, मीडियम गरम तेल असायला हवं. आणि मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला हे वेफर्स टाकून घ्यायचे आहेत आणि छान अशी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम कुठेही लहान करायची नाही किंवा खूप जास्त मोठी करायची नाही. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे रताळ्याचे वेफर्स छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आता हे रताळ्याचे वेफर्स जे आहेत ते क्रिस्पी झाले की नाही ते कसे ओळखायचे, तर तुम्ही तळत असताना तुम्हाला लगेचच ओळखायला येईल की हे वेफर्स तळलेत का नाही ते, कारण हे खूप असे क्रिस्पी बनून तयार होतात. आणि आणखीन एक पद्धत तुम्हाला सांगते की रताळे तळल्यानंतर यावरती अजिबात बुडबुडे राहत नाहीत. असं वाटतंय आपण पाण्यामध्येच हे रताळे टाकलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपले रताळ्याचे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. असा हलकासा रंग बदलतो आणि तुम्ही पाहू शकता तेलामध्ये अजिबात बुडबुडे राहिलेले नाहीये. याचाच अर्थ इथे आपले रताळ्याचे वेफर्स जे आहेत ते परफेक्ट असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले रताळ्याचे वेफर्स सुद्धा आपण तळून घेऊया. तर इथे मी तुम्हाला एक रताळ्याचा वेफर्स तोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे क्रिस्पी आहेत, गरम आहेत. थंड झाल्यानंतर अजून इतके जास्त क्रिस्पी बनून तयार होतात. तर राहिलेले रताळ्याचे काप सुद्धा इथे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पुन्हा एकदा सांगते, ratalyache wafers तळत असताना गॅसची फ्लेम खूप जास्त कमी किंवा खूप जास्त मोठी करायची नाही. मिडियम गॅसवरती आपल्याला हे रताळ्याचे वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रताळे हे किसून ठेवायचे नाही, नाहीतर वेफर्स तयार झाल्यानंतर खूप जास्त काळपट दिसतात. त्यासाठी लगेच किसायचे आणि लगेच तळून घ्यायचे आहेत. तर ती पद्धत तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे की डायरेक्ट तेलामध्ये किसून कसे घ्यायचे. हे रताळं जे होतं ते खूप जास्त मोठं होतं, डायरेक्ट तेलामध्ये आपण किसून घालायला गेलं तर थोडीशी रिस्क असते. त्यासाठी मी सुरुवातीला किसून घेतला आणि मग तेलामध्ये घातलं. पण दुसरे जे आपले थोडेसे पातळ रताळे होते ते मी तुम्हाला यामध्ये डायरेक्ट किसून दाखवणार आहे. तर इथे पहा, इथे आपले हे वेफर्ससुद्धा छान असे तळून झालेले आहेत, हे काढून घेऊया. आणि जे आपले थोडेसे पातळ रताळे होते त्याचे मी दोन भाग कट करून घेतले आणि आता मी तुम्हाला हे डायरेक्ट तेलामध्ये कसे किसून घ्यायचे ते दाखवते. तर किसणी अशी वर धरायची आणि छान असं हे रताळं आडवं ठेवायचं आणि किसून घ्यायचं, जसे आपण केळीचे वेफर्स बनवतो ना अगदी त्या पद्धतीने. कारण हे खूप छोटे होते, ह्याचे जर गोल वेफर्स बनवले तर तळल्यानंतर ते खूप जास्त बारीक होतात. त्यासाठी इथे मी हे आडवे किसून घेतलेले आहेत आणि वेफर्ससुद्धा खूप छान लागतात. तर हे सुद्धा मी छान असे तळून घेतले, एकदम छान असे क्रिस्पी झालेले आहेत. हे सुद्धा काढून घेऊया. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण वेफर्स जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर आता ह्याचा तुम्ही आवाज ऐकू शकता. तर पहा किती सुंदर असे क्रिस्पी झालेले आहेत, जसे मार्केटमध्ये विकत भेटतात अगदी त्याच पद्धतीने हे रताळ्याचे वेफर्ससुद्धा बनवून तयार होतात. तर नेहमी नेहमी बटाट्याचे वेफर्स खाण्यापेक्षा कधीतरी असे हे वेगळ्या पद्धतीचे वेफर्ससुद्धा नक्की ट्राय करा. आणि बरेच जण बटाटा खात नाहीत, त्यांना होत नाही, त्यासाठी ह्या पद्धतीचे तुम्ही रताळ्याचे वेफर्स बनवून खाऊ शकता. तर दोन्ही पद्धतीचे वेफर्स पहा किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि हे वेफर्स तुम्ही असेच खाऊ शकता, खूप छान लागतात. पण मी जे लांबट आकारामध्ये वेफर्स तयार केले होते त्यामध्ये थोडंसं लाल तिखट मीठ आणि काळं मीठ हे मिक्स करून घेतलं, हे यावरती टाकून घेणार आहे, म्हणजे छान असे चटपटीत लागतात. आणि जे गोल बनवलेले वेफर्स आहेत ते मी तसेच ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला तयार करून घेऊ शकता, तसेच खाऊ शकता किंवा असे माझ्या पद्धतीने चटपटीत बनवून सुद्धा खाऊ शकता. तर एकदा तरी तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने हे रताळ्याचे वेफर्स नक्की ट्राय करा. अगदी झटपट पाच मिनिटात तयार होणारे हे वेफर्स आहेत. खूप जास्त झंझट नाही, उकडायचं नाही किंवा सुकवायचं नाही, डायरेक्ट तेलामध्ये किसून अगदी पाच मिनिटात तयार होतात आणि खायला खूप रुचकर लागतात. एकदा तरी तुम्ही हे नक्कीच ट्राय करायला हवं आणि ट्राय करा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच रेसिपीबरोबर. धन्यवाद.